आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत वैभववाडी येथे जिल्हा व्यापारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे शानदार उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन सत्रानंतर पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. यात पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते वैभववाडी येथील यशस्वी महिला व्यावसायिका श्रीमती सुलोचना नामदेव भोवड यांना कै माई ओरसकर स्मृती आदर्श ज्येष्ठ महिला उद्योजक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
एका महिलेला की जिनं आयुष्यभर अत्यंत सचोटीने केवळ व्यवसाय केला नाही, त्याच्याबरोबर आपल्या व्यवसायाच्या समोर एक निराळा आदर्श निर्माण केला आहे, अशांचा हा सन्मान होत आहे. आदरणीय सुलोचना काकी भोवड.
कैलासवासी माई ओरसकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा सन्मान आदर्शव्रत, सृजनशील, मांगल्य, संवेदनशील, मातृत्व अशा स्त्रीच्या विविध रूपांना ही मानवंदना आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हा मेळावा शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी वैभववाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात व्यापारी वर्गाने एकजुटीचे दर्शन घडविले. यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यापाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यात वैभववाडी येथील श्रीमती सुलोचना नामदेव भोवड कै माई ओरसकर स्मृती प्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या आदर्श ज्येष्ठ महिला उद्योजिका पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. त्यांना पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. उद्योजक क्षेत्रात सचोटी आणि अथक प्रयत्नातून भोवड यांनी यशस्वीता संपादन केली. भोवड यांची यशोगाथा आदर्शवत व प्रेरणादायी आहे. यावेळी त्यांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. श्रीमती सुलोचना भोवड यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Number one Nirdhar news, Vaibhavwadi.